anandvan properties आपले स्वागत आहे. कराड मलकापूर हायवेपासून 4 किमी अंतरावर असणारे 2 एकर वर्ग 1 क्षेत्र. आता आपण पाहत आहोत क्षेत्राकडे जात असताना क्षेत्रापासून काही अंतरावर असलेला हा कुक्कुटपालन उद्योग. आता आपण वाटेतून जात असताना पाहत आहोत रोडला अप्रोच असलेला हा विद्युत निर्मिती प्रोजेक्ट, जो पवन ऊर्जेवर डेव्हलप झालेला आहे. तसेच वाटेमध्ये छोटे छोटे वैयक्तिक वापरासाठी असणारे हे फार्म हाऊस. क्षेत्रापर्यंत अप्रोच असलेला हा पक्का रस्ता, आणखीन हे समोरील क्षेत्र. आता आपण क्षेत्राचे चौफेर निरीक्षण करत आहोत, जो डांबरी रोड अप्रोच असलेला क्षेत्र. या क्षेत्रामध्ये संपूर्ण सपाट असलेली जमीन, जी शेतीसाठी किंवा अन्य प्रयोजनासाठी आपल्याला उपयोगी आणता येईल. इथे आपण कुक्कुटपालन, गो प्रोजेक्ट तसेच फार्म हाऊस देखील डेव्हलप करू शकू. आता आपण जमिनीतील प्रत्यक्ष मातीचे निरीक्षण करत आहोत, जो पूर्ण मातीने व्यापलेला प्लॉट आहे आणि ह्यातील जमीन ही लाल मातीची आहे, जे आपल्याला शेती, फळझाडे लागवडीसाठी उपयुक्त होईल अशीच. आपण आता जमिनीचे अंतर्गत निरीक्षण करत आहोत. पूर्ण सपाट असलेली जमीन, डेव्हलप करता काही खर्च नाही अशीच जणू काही पूर्ण सपाट. आणखीन रोडला साधारणतः 150 फ्रंटेज होईल अशी जमीन. लागूनच्या क्षेत्रामध्ये असलेली ही नाचणा लागवड केलेली जमीन.